सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
कोल्हापूर जिल्ह्याच्या दळणवळणासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. कोल्हापूर नागपूर ही विमानसेवा येणाऱ्या पंधरा मेपासून सुरू होत आहे. सकाळी दहा वाजता हे विमान नागपूरहून कोल्हापूरसाठी येईल. साडे अकरा वाजता ते इथे पोचेल आणि बारा वाजता कोल्हापूरहून निघून दीड वाजता ते पुन्हा नागपूरला जाईल. मला वाटते उद्योग, व्यापार, पर्यटनासाठी या विमानसेवेचा खूप मोठा फायदा होईल. पंधरा मेपासून सुरू होणारी ही विमानसेवा स्टार एअरवेज, घोडावत ग्रुपची जी विमानसेवा आहे त्यांच्या माध्यमातून सुरू होणार आहे. आठवड्यातले पाच दिवस ही विमानसेवा सुरू राहणार आहे आणि लवकरच कोल्हापूर गोवा आणि सुरत अहमदाबाद यासुद्धा विमानसेवा सुरू होतील.